नमस्कार, मी अतुल, ठाणे लाईव्ह मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मी आत्ता भगवतीच्या मैदानावर आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या दहीहंडीची इथे तयारी सुरू आहे. संपूर्ण ठाण्यामध्ये आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे बॅनर पाहिले असतील, त्यावर लिहिलेलं आहे की म मराठीचा. आणि सध्या गेल्या काही महिन्यांपासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठीच्या मुद्द्यावर अनेक आंदोलनं होत आहेत. त्यामुळे या दहीहंडीत, मनसेच्या या दहीहंडीत, ठाण्यातील मनसेच्या या दहीहंडीमध्ये यावेळी नक्की काय पाहायला मिळेल आपल्याला, ते आपण अविनाश जाधव यांच्याशी बोलणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अविनाशजी, सर्वात आधी ठाणे लाईव्ह मध्ये स्वागत करतो. मला आठवतं दोन हजार सोळाला तुम्ही ही दहीहंडी सुरू केली आणि आता दोन हजार पंचवीस आहे. बॅनर लागलेत संपूर्ण ठाण्यामध्ये, म मराठीचा, आंदोलनं सुरू आहेत संपूर्ण महाराष्ट्रात मराठीच्या मुद्द्यावर. यावेळी काय नवीन आहे तुमच्याकडे?
मला असं वाटतं की खरं तर ही दहीहंडी जी टिकली ती महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमुळे आणि सन्माननीय राजसाहेबांमुळे. दो आज तुम्ही बघाल तर प्रचंड मोठ्या प्रमाणात आयोजक वाढलेले आहेत, पण दोन हजार सोळाला ज्या वेळेला दहीहंडी या सणावर निर्बंध आले त्यावेळेला सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे या सर्व गोविंदा पथकाच्या पाठी खंबीर उभे राहिले आणि म्हणून ही दहीहंडी हा सण टिकला. त्यावेळेला आम्ही कडाडून विरोध केला, टोकाचा विरोध केला, त्यानंतर सरकारला जागं व्हावं लागलं आणि याला साहसी खेळाचा दर्जा द्यावा लागला आणि त्याच्यानंतर आज हा सण जो काही साजरा होतोय ना त्याचं श्रेय हे संपूर्ण सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचं आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आहे. सो आम्ही आमचं जर विशेषता काय असेल तर ह्या वेळेला आम्ही जे काही गोविंदा पथक आमच्याकडे येणार आहेत त्या सगळ्यांना विनंती केलेली आहे की तुमच्यातला गोविंदाच्या थरात उभा राहणारा एक मुलगा हा आमचा सेलिब्रिटी असेल आणि तो स्टेजवर त्याचा परफॉर्मन्स करेल आणि त्याला आम्ही उत्तम एक इलेक्ट्रिक बाईक गिफ्ट करणार आहोत.
इलेक्ट्रिक बाईक यावेळी या मनसेच्या दहीहंडीत, म्हणजे जे परफॉर्मन्स करतील सगळ्यांना इलेक्ट्रिक बाईक कसं आहे?
सगळ्यांना जो उत्तम परफॉर्मन्स करेल त्याला आम्ही ती इलेक्ट्रिक बाईक देणार आहोत. कारण कोणीतरी एखादी बाई आणायची आणि व्यासपीठावर नाचायचं म्हणजे जो मुलगा आठ थर लावतो त्याला पंधरा वीस हजार रुपये मिळतात आणि जी बाई येऊन स्टेजवर नाचते तिला चार पाच हजार रुपये चार पाच लाख रुपये मिळतात. हे काय लॉजिक आहे? तुम्ही जर दहीहंडी आयोजक म्हणून त्या मुलांसाठी ते सगळं करत असाल तर मला असं वाटतं तुमचं प्राईज, तुमचं बक्षीस सगळं त्या मुलांना अर्पण झालं पाहिजे. सो आमचा प्रयत्न आहे. आमच्या पहिल्या ज्या वर्षी पहिल्यांदा सन्माननीय राजसाहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती तेव्हा म्हटलं होतं की मला माझ्या व्यासपीठावर धांगडधिंगा नको आहे. सो आम्ही कुठल्याही प्रकारचा धांगडधिंगा करणार नाही. आमचा सेलिब्रिटी हा आमचा गोविंदा असेल.
सर, बॅनर लागले संपूर्ण ठाण्यामध्ये, म मराठीचा, मनसेची दहीहंडी, काय यावेळी काय नक्की काहीतरी वेगळं असणार तुमच्याकडे?
मग आता ते त्या दिवशी तुम्ही पाहाच आमचं काय वेगळं असेल, पण मग मराठीचा, कारण महाराष्ट्रामध्ये मागच्या काही वर्ष काही वर्षांपासून सतत मराठीला डावलण्याचं काम सुरू आहे. सो या महाराष्ट्राला आठवण करून देण्याचं आम्ही काम करतोय की म हा मराठीचाच असेल आणि महाराष्ट्रात जर दहीहंडी उत्सव होणार असेल, कारण या गोविंदा पथकामध्ये असलेली मुलं कुठून येतात? युपीवरनं येतात की बिहारवरनं येतात?
ही सगळी पोरं मराठी पोरं आहेत. आणि मुंबईमध्ये मराठीचा टक्का कमी जाणणाऱ्या लोकांना मला नेहमी सांगायचं आहे, एक दिवस तुम्ही दहीहंडीच्या दिवशी रस्त्यावर उतरा, तुम्हाला कळेल की मुंबईमध्ये लाखो मराठी मुलं ही त्यावेळेला रस्त्यावर उतरलेली असतात. आणि त्यामुळे मग मराठीचा आमचा कायमस्वरूपी असेल. मराठी भाषेला पुढे नेण्यासाठी आणि मराठी संस्कृती जपण्यासाठी आम्ही हा सण साजरा करतो.
सर, दहीहंडीच्या व्यतिरिक्त एक वेगळा प्रश्न माझ्याकडे आहे. ठाणे महानगरपालिकेची एक मेगा भरती निघालेली आहे, जवळपास सतराशे पेक्षा जास्त जागा त्याच्यात आहेत.
हो, बरोबर आहे.
मनसेच्या वतीने काय वेगळं आता काय म्हणजे त्या संदर्भामध्ये?
मी तुम्हाला सांगतो, ह्याच्या ह्याच्या बाबतीमध्ये तो जो जी आर आहे तो आम्ही ठाण्यातल्या जवळजवळ सगळ्या ग्रुपवर पाठवलेला आहे. आम्ही सगळीकडे जाताना सांगतोय की सतराशे मुलांची भरती आलेली आहे, तर ती सगळी मुलं ही मराठी असली पाहिजेत आणि त्यातल्या त्यात स्थानिक म्हणजे आपल्या ठाण्यातली मुलं असली पाहिजे. याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. येत्या अठरा तारखेपासून आम्ही आमच्या ठाण्याच्या मध्यवर्तीच्या कार्यालयाच्या बाहेर कोविडला जसे आम्ही डेस्क उभे केले होते तसे आम्ही डेस्क उभे करणार आहोत. लोकांनी तिथे यायचं, मराठी तरुणांनी यायचं, फॉर्म भरायचा, जी काय सिस्टीम असेल ती आम्ही पूर्ण राबवू, त्यांचे क्लासेस घेऊ आणि या वेळेला ती भरली जाणारी सतराशेच्या सतराशे मुलं ही स्थानिक असली पाहिजेत, मराठी असली पाहिजे, याच्यासाठी आम्ही अग्रेसर राहणार आहोत.
सर, राजसाहेब येणार आहेत का यावेळी दहीहंडीला? काय
आमचा प्रयत्न असतो दरवर्षी की सन्माननीय साहेब आले पाहिजेत आणि कारण त्यांच्यामुळे हा सण टिकलेला आहे. सो मला खात्री आहे की साहेब ह्या वर्षी देखील येतील.
सर, निवडणूक च्या संदर्भात देखील आता मला वाटतं मुंबईमध्ये बैठका सुरू आहेत, अनेक चर्चा सुरू आहेत, राजसाहेब चर्चा करतात, काय नक्की चाललंय निवडणुकांच्या संदर्भामध्ये?
बघा, या वेळेला आम्ही आमचं पूर्ण लक्ष हे बीएलए कडे केंद्रित केलेलं आहे, कारण अनेक ठिकाणी असं लक्षात येत आहे की भारतीय जनता पक्षाने अनेक खोटी नावं ही अनेक मतदारसंघातनं भरलेली आहेत आणि त्याच्यामुळेच त्यांचा विजय झालेला आहे. म्हणजे आत्ता जे काही आमचे सर्वे चालू आहेत बीएलएनचे, त्याच्यामध्ये जिथे जातोय तिथे भारतीय जनता पक्षाच्या ज्या बिल्डिंग्स आहेत तिथे नावं भरलेली आहेत. म्हणजे एक सोसायटीत जर भारतीय जनता पक्षाचा एखादा नेता राहत असेल किंवा एखादा पदाधिकारी राहत असेल तर तिथे एक अनेक ठिकाणी अनेक घरांवर एक एक ठिकाणी पंधरा पंधरा वीस वीस लोकांची नावं नोंदवलेली आहेत, ज्यांचा सरनेम त्यांच्या आडनावाशी त्या घराशी काही संबंध नाही. सो अशांचा सर्वेचं काम आमचं चालू आहे. आत्ताच्या घडीला साहेबांच्या आम्हाला ज्या स्ट्रिक्ट वॉर्निंग आहेत त्या बीएलएनी घरोघरी जायचंय आणि घरोघरी जाऊन किती खोटे मतदार आहेत ते शोधून काढायचे आहेत. सो आमचं काम आता ते चालू आहे आणि त्याच्या संदर्भातल्याच मुंबई, ठाणे सगळीकडे सन्माननीय राजसाहेबांच्या बैठका सुरू आहेत.
म्हणजे निवडणुकीच्या दृष्टिकोनातून एक मायक्रो प्लॅनिंग सध्या सुरू आहे मनसेचं सगळ्या ठिकाणी.
आमचं एवढं मायक्रो प्लॅनिंग चालू आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने हिंमत जरी केली ना खोटी मतदान करायचं तर त्यांचं ती हिंमत तिथेच आम्ही हाणून पाडू.
सोळा तारखेला पुन्हा एकदा आपण अविनाश जाधव यांच्याशी बोलणार आहोत. ही दहीहंडी आपल्या ठाणे लाईव्हवर लाईव्ह असणार आहे आणि सगळी तयारी जी आहे तुम्ही इथे बघताय, एक भव्य दिव्य अशी तयारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने अविनाश जाधव यांच्या वतीने इथे सुरू आहे. ठाण्यातील सगळे अपडेट्स मिळवण्यासाठी आजच ठाणे लाईव्हला फॉलो करा. धन्यवाद.